पुन्हा जन्मेन, पुन्हा जन्मेन, पुन्हा लढेन, लढाईला माझ्या अंत नाही, लढाईला माझ्या अंत नाही. यानंतर अखिल भारतीय छावा संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष माननीय NANASAHEB JAWLE PATIL यांना विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.
हिंदवी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, ज्यांच्या इतिहासाची पानं पलटत असताना आमच्या अंगावर शहारे उमटतात असे धर्मवीर शंभूराजे, आणि ज्यांनी अखिल भारतीय छावा संघटनेची स्थापना केली आणि हे लाखो छावे ज्यांनी जमी जमिवले आणि ज्यांनी छावा हे नाव दिलं ते आपले अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब जावळे पाटील यांना प्रथम मानाचा मुजरा. आजच्या या रा-, रा-, आठव्या राष्ट्रीय अधिवे-, अधिवेशनासाठी उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष भीमरावभाऊ मराठे, विद्यार्थी आघाडीचे विजयकुमार घाडगे पाटील, संजय सोमवंशी, आप्पासाहेब कुडेकर, प्रदेश कार्याध्यक्ष राजेशजी मोरे. आता वेळ बराच झालेला आहे, मी सर्वांची नावं घेत नाही. सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष आणि हा जो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस कष्ट घेतले त्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव काळे, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माधवराव ताटे, या जिल्ह्यातले सर्व तालुका अध्यक्ष, या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जमलेल्या तमाम छाव्यानो आणि वडीलधाऱ्या माणसांनो, अण्णासाहेबांनी अखिल भारतीय छावा संघटनेची स्थापना केली आपला विस्कटलेला समाज एकत्र केला आणि या समाजासाठी ज्या आपल्या मागण्या आहेत, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. अट्रॉसिटी हा कायदा दोन समाजामध्ये दरी निर्माण करणारा कायदा आहे. हा कायदा मुळासकट उपसून फेक, फेक, फेकून दिला पाहिजे, ही भूमिका अण्णासाहेबांनी मांडली. दोन दोन हजार बाराला अण्णासाहेबांनी नाशिक येथे शेवटचं अधिवेशन झालं आणि नागपूर येथे पायी दिंडी काढली. त्यावेळेस आपला जो मुख्य प्रश्न आरक्षणाचा आहे, त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं की अण्णासाहेब दोन महिन्याच्या आत तुम्हाला आरक्षण आम्ही देऊ, पण ह्या छक्क्यानं ही शब्द पाळला नाही. कारण एखाद्या हिजड्याला माहीत आहे आपण हिजडा आहेत, त्याने शब्द द्यायचा नसतो. परंतु ही राजकारणामधले सगळे आपले मराठा पुढारी हिजडा झालेले आहेत, यांना मराठ्याचं काही देणं घेणं राहिलेलं नाही. फक्त प्रत्येक जण आपल्याला आश्वासन देतो. अशोकराव चव्हाण असेल, पृथ्वीराज चव्हाण असेल, अजित पवार असेल, या सर्वांनी फक्त आजपर्यंत आपल्याला मूर्खात करण्याचं काम केलेलं आहे. लक्षात घ्या, यांनी आतापर्यंत आपलं खोटं बोलून मारलेले आहे, परंतु आता निवडणुका जवळ आल्यात, मारायची बारी आपली आहे. अण्णासाहेबांचा झेंडूबाम तयार ठेवा, तेलाच्या बाटल्या तयार ठेवा. या निवडणुकीच्या पूर्वी जर या छक्क्यांनी जर नाही आपल्याला आरक्षण जाहीर केलं तर यांच्यामध्ये असली मेख मारा की यांना पाच वर्ष यांच्यामधून निघ निघणार नाही. कारण या अवलादी फक्त आजपर्यंत आपल्याला खोटं बोलण्याचं काम करतात. आज आरक्षण देऊ, उद्या देऊ. काल नारायण राण्याचं अभिनंदन करतो, कारण अण्णासाहेबांनी अण्णासाहेबाला नारायण राणेनं शब्द दिला होता की माझ्या मी नारायण समी त्या आरक्षण समितीचा अध्यक्ष आहे आणि मी मराठ्यांसाठी जाता जाता काहीतरी करून जातो, पण त्या बिचारांचा तो शब्द पाळला.
नारायण समितीचा अहवाल जाहीर केला, वर पाठवलेला आहे, परंतु आमचे हे लोक त्यांच्यावरती अजून कुठलंही ही आज मला वाटतं डिक्लेअर करणार होते ते, परंतु अजून ते कुठला तरी अहवाल आला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. विधी विधी आणि न्यायमंडळाचा आणि मागासवर्गीय अहवालाचा अहवाल आला नसल्यामुळं हे सध्या मी जाहीर करू शकत नाही असं पृथ्वीराज चव्हाणांनी आजच्याच पेपरला जाहीर केलेलं आहे. परंतु त्याच्यातला मुद्दा हा नाही, कारण ह्या अवलादी वरचा आदेश आल्याशिवाय काही करत नाहीत. आपले हे सर्व पुढारी ह्या अवलादी सोनिया गांधीचा आदेश आल्याशिवाय बायकोपाशी सुद्धा झोपत नाहीत. पण हा मराठा समाजाचा आता जीवन मरणाचा प्रश्न बनत चाललेला आहे. त्यासाठी आमचे छावे आता या निवडणुकीच्या पूर्वी जर आरक्षण नाही जाहीर केलं तर या कुत्र्यांना बुटा पालथं घालून तुडविल्याशिवाय राहणार नाहीत. हे अण्णासाहेबांचे मावळे आहेत. पण आज आपल्या समाजाला आरक्षण नसल्यामुळे आमचे पोरं आत्महत्या करतायत. शिकून नोकरी नाही. आमच्या बापानं शिकविण्यासाठी जमिनी विकल्या. आज पुरीचं लग्न करायचं म्हणलं तर पैसा नाही म्हणून बाप आत्महत्या करत आहे. शिकून शिकून डी एड झाले, बी एड झाले, एल लागलं पण नोकरी लागली म्हणून पोरं आत्महत्या करत आहेत. असा चारी बाजूने संकटात आपला समाज सापडलेला आहे. परंतु अण्णासाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहेत. आपण अण्णासाहेबांच्या विचारानं चालतो म्हणून आज इथं हजारोची गर्दी आहे. अण्णासाहेब जरी नसले तरी अण्णासाहेबांचे मावळे आज जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत तोपर्यंत आम्ही ही मराठा समाजावर अन्याय होऊ देणार नाही, कुठल्याही गोरगरीब माणसावर अन्याय होऊ देणार नाही. प्रत्येक जाती धर्मातील गरीब माणूस हा आमचा आहे, ही भावना आमची आहे. अण्णासाहेबांनी सतत सांगितलं की मराठे कधी जातीवाद करू शकत नाहीत. जातीवाद तर सोडाच, मराठ्यांच्या जर शेतामध्ये कुत्रं जरी मेलं तरी चार चार दिवस रडणारा आपला समाज आहे. मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही.
आपली स्पष्ट भूमिका अण्णासाहेबांची होती का हा हिंदुस्थान आमचा आहे, हा महाराष्ट्र आमचा आहे, या महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक गरीब माणूस आमचा आहे. आणि त्याच पद्धतीने आज सुद्धा आपण चालत आहोत. आज आपल्या कुणीही उठते आणि मराठ्यांवर बोट दाखवितय, त्या राज ठाकरेला तर त्या त्याच्या गांडीमध्ये असला माज चाललेला आहे साल्याला, पैशाचा इतका माज चाललेला आहे. ज्या छत्रपतीच्या नावावर निवडणुका लढवतात, छत्रपतीचं नाव घेऊन या सर्वांना समाजाला फसवितात, त्याच शिवाजी महाराजांच्या स्मारकाला विरोध करणाऱ्या या राज ठाकरेला आमचे आमचे मराठे घोडे लावल्याशिवाय शांत बसणार नाहीत. इथून जर त्यांना मरा छत्र शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि काही राजकारण केलं तर त्याची जीभ हसल्याशिवाय आमचे मर्द मावळे राहणार नाहीत. आम्ही कुठल्या
सभापती ते आपले मार्केट कमिटी गंगापूरचे विनोद काळे.
आम्ही कुठल्याही ठाकऱ्या ठुकऱ्याला गिनत नाही. पण आता ध्यानात घ्या, आपल्याला आता या निवडणुकीमध्ये आपले प्रश्न आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण ही शुद्धीवर असावं लागतं. आपल्या तरुणांनी सुद्धा थोडं आता निवडणूक आल्यात, बाटल्या दारू तुमच्याकडे येणार आहे, पैसा येणार आहे, परंतु त्या पैशावर बाटलीवर विकू नका. माझं म्हणणं आहे की पैसा घेऊ नका असं नाही, लक्ष्मीला नाही म्हणू नये, कारण हे हरामखोर काही कुठं रोजानं जाऊन पैसे देणार नाहीत. आजपर्यंत आपलीच मारलेली आहे, म्हणून पैसे घेऊ घेऊन यांना घोड्या लावण्याची ताकद तुमच्यामध्ये निर्माण करा.
तिथला मुख्यमंत्री गेल्या वेळेस अशोकराव चव्हाण होते, त्यांनी सुद्धा आपल्या त्यानं पद कशासाठी घालवलं? आदर्श घोटाळ्यासाठी. काय आदर्श मध्ये केलं? स्वतःच्या सासूला प्लॉट दिला, कुणी सासूला दिला, कुणी पोराला दिला, कुणी बायकोच्या नावावर केला. मला सांगा, या हरामखोरानं जर स्वत-, स्वतःच्या सासूसाठी प्लॉट देण्यासाठी पद घालविलं, ते जर मराठ्याला आरक्षण देऊन जर पद गेलं असतं तर आज आपले मराठे जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत तसे हे पुतळे सुद्धा मेल्यावर उभे केले असते. पण या हरामखोरांना आपल्या समाजासाठी काहीही करायचं नाही. अण्णासाहेबांनी अनेक आंदोलनं केली, अनेक मेळावे घेतले, अधिवेशन घेतले, पण या हलकट अवलादी निघाल्यामुळे स्वतः झुरून झुरून या समाजासाठी झ-, झटत झटत त्यांनी स्वतःच स्वतः शहीद झाले. शेवटच्या काळामध्ये कितीही पायाला त्रास होत असताना <clears throat> तरी या आरक्षणाच्या मागणीसाठी ते रात्रंदिवस प्रत्येक तालुकाना तालुका गाव लेवलला फिरत होते. आम्ही स्वतः सोबत होतो. म्हणून अण्णासाहेबाचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल, <clears throat> अण्णासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, समाजासाठी जगायचं आणि समाजासाठी मरायचं. जोपर्यंत त्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत त्या भगव्यात जग-, जगेन आणि भगव्यात मरेन ही शपथच अण्णांनी घेतली होती. म्हणून आपण सुद्धा त्यांची शपथ कधीही मोडणार नाही. या समाजासाठीच जगेन आणि समाजासाठीच मरेन. आजच्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपण लक्षात घ्या, आता निवडणुका आल्या आहेत. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगणार आहे, या निवडणुकीपूर्वी जर या हलकट लोकांनी अधिवेशन आपला आरक्षणाचा निर्णय नाही घेतला तर या खरजुल्या कुत्र्यांना या निवडणुकीच्या वेळेस कुठेही फिरू देऊ नका.
यांच्या गाड्या फोडा, मतदानावर बहिष्कार टाका, त्याशिवाय आपल्या मागण्या मान्य होणार नाहीत. ज्या बी वेळेस आपल्या आंदोलनाला सुरुवात होईल त्या त्या वेळेस एकही खरजुलं कुत्रं वाचता कामा नये. त्यासाठी आम्हाला सरकारला सुद्धा हा इशारा आहे की तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी आरक्षण जाहीर करा, अन्यथा तुमच्या तुम्हाला घोडे लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय शांत राहणार नाही. आलेल्या सर्व chhava कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि ज्या वेळेस आंदोलनाची दिशा ठरविली गेली त्यावेळेस आपण लढायला सज्ज राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा सर्व छाव्यांचं अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय chhava.